चाले मलपत मलपत, हो चाले मलपत मलपत, चाले मलपत मलपत, चाले मलपत मलपत,
चाले मलपत मलपत, चाले मलपत मलपत, चाले मलपत मलपत, चाले मलपत मलपत.
देवाच्या माथे पिंपळ पान, अंगी कस्तुरी लेपन,
कस्तुरी
देव सावड्या वर्णाचा पोर दिसतो नंदाचा, देव सावड्या वर्णाचा पोर दिसतो नंदाचा. चाले मलपत मलपत, हो चाले मलपत मलपत, चाले मलपत मलपत,
चाले मलपत मलपत, चाले मलपत मलपत, चाले मलपत मलपत.
भगवंत चालायला लागले मग आता.
पुढच्याही वर्षी सांगितलं की मला पुन्हा महाराजांची सेवा घ्यायची आहे आणि मी अविरतपणे 5 वर्ष अशीच कीर्तनाची सेवा माझ्याकडनं देईल. असा देखना सोहळा दत्तबाबांच्या आशीर्वादाने आपण गिरड नगरीत करतो. असा देखना सोहळा दत्तबाबांच्या आशीर्वादाने गिरड नगरीत करतो. हा देखना सोहळा दत्तबाबांच्या आशीर्वादाने जेवढा दमदार होतो तेवढा तुमच्या सहकार्याने होतो. एकदा तळागाळातल्या सर्व माय माऊलींनी कळसासाठी पैसे दिले, मंदिरासाठी पैसे दिले, काका चुलत्या दादांनी सर्वांनी मदत केली. म्हणून 3च वर्षात श्री गुरुदत्त भजनी मंडळाने व सप्त मंडळाने एवढा जल्लोषात दिमागदार मंदिर बांधून दाखवलं. म्हणून त्यांच्यासाठी सुद्धा जोरात टाळी झाली पाहिजे. सिद्धिविनायक बँडच्या मालकांचे पुन्हा मी आभार मानेन.
वा, खर तर स्वप्नील बाबा, तुमच्या गावाच्या एक एक व्यक्तीचा आभार मानावे तेवढे थोडे आहेत, कारण जोपर्यंत गावाचा सपोर्ट भेटत नाही तोपर्यंत असे कार्यक्रम सत्कार्य घडतच नाही. म्हणजे पूर्ण गावच तुमचं सात्विक विचारांचे आहेत, पारमार्थिक आहेत, म्हणून एवढं मोठं कार्य घडतंय. आणि अजून जेव्हा मी गावात प्रवेश केला ना, ज्यांच्याकडे मी मुक्कामाला थांबलो, ए लेकी बोल नको ना माय, ज्यांच्याकडे मी मुक्कामाला थांबलो ती रिटायर फौजी माऊली ऐकवा चे मालक दादा फौजी, त्यांच्याकडे मुक्कामाला थांबलो. एवढे शिस्तबद्ध लोक होते महाराज. मी तिथं गेल्याच्या नंतर एवढी शांतता होती ना, मला असं वाटे घर ना मालक मी आणि या बाळातील रावाले येलेत.
दोघं नवरा बायकोंचा आवाजही कानी आला नाही मला घरात किती मेंबर आहेत म्हणून. एवढी नम्रता आणि एवढी शांतता महाराज, इतकं समाधान वाटलं तिथं गेल्याच्या नंतर. आणि तिथून जेव्हा मी आंघोळ करून बाहेर निघालो, आमच्या स्वप्नील बाबांचा फोन आला, म्हणले बाबा तयार झाले का? म्हणले दादा, म्हणलं हो झालो. जेव्हा मी बाहेर निघालो तर मला घ्यायला कमीत कमी 25 ते 30 तरुण होते. म्हणजे एवढा पसारा आता राहील वर बी आता 25-30 पोरे येल होतात माल्यवाले. किती प्रेम आहे. बरं तेवढंच नाही ना, तिथून माझ्या गाडीत बसल्याच्या नंतर मी निघत नाही तोपर्यंत डीजेची बँडची गाडी चालू होती. महाराज मला असं वाटत ना, म्हणा लगीन आनंद तुम्हीच दिदी ना मला. ते डीजेने गाडी पुढे चाले लोके बिचारा, आणि कितला भाविक लोके स्वप्नील बाबा मला देखील नाही गाडी माहीत सुद्धा असा हात करेत. हा काय भाव आहेत महाराज. आणि जर तुमच्या मनामध्ये असे भाव असतील ना, माझं तत्व आहे, मी तुकोबारायांच्या भाषेत सांगायचं म्हणेल, जर तुमचे इतके विचार चांगले असतील ना तर माझ्याकडनं मी एकच सांगेल, धन्य माता पिता तयाचे. खूप चांगले संस्कारी लोक आहेत इथं आणि चांगले लोक आहेत म्हणून एवढं कार्य घडतंय. सगळ्यांना पुनश्च मी धन्यवाद सांगेल आणि माझ्या कार्यक्रमाची मी सांगता करेल.
ऐका, ज्यांनी कार्यक्रमासाठी मोठं सहकार्य केलं, गावातील प्रत्येक नाभिक समाजाचे जेवढेही जण आज सकाळपासून थकले त्यांचेही टाळ्यांच्या गजराने स्वागत झालं पाहिजे. त्याचबरोबर आपले सर्वांचे मामा वना पाटील, जे वना मामा म्हणून प्रख्यात, ज्यांनी मंडपाची सेवा अतिशय अंतःकरणाने दिली, त्या वना मामांसाठी सुद्धा जोरात टाळी झाली पाहिजे. आणि गावातील संपूर्ण स्वयंपाकी बांधव, नाव कुणाचं घेतले सर्व आचारी बांधव यांच्यासाठी सुद्धा जोरात टाळी झाली पाहिजे. महाराज बाबांनी हंडी फोडण्यासाठी इकडे यावं, महाराज बाबांनी हंडी फोडण्यासाठी इकडे यावं. महाराजांसोबत जागा करा महाराज बाबांना. मान्यवरांचे आभार मानतो.
शिंकेला आले तुरे होतो ते गाते मी बरे, तुम्ही वारे दोईकडे मुख पसरून गडे, पहा त्या दारा घ्या रे गोई त्या कोपरा, तुम्ही वारे दोईकडे तुका म्हणे आते तो कान कवने नये का, तुम्ही वारे दोईकडे मुख पसरून लादू म्हणे अवघा जने
काला वाटा एकामेका वैष्णवनिका
ब्रह्मादिका उत्तम लोका जाता
काला वाटो एकामेका वैष्णवनिका
तुका म्हणे आम्ही बरे
खाली बस आहे. वाटो एकामेका वैष्णवनिका
आ विठ्ठल जय जय विठ्ठल
विठ्ठल जय जय विठ्ठल.
आ बोलिले कोरे वेळे वाकुडे
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही
हो नाही विचारला
करा क्षमा महाराज तुम्ही ए, खाली बसा.
तुका म्हणे
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही.
हो झाले समाधान तुमचे देखिले.
आता उठावेसे मना होत नाही नारायण.
हो सुरवाडे
आता उठावेसे मना होत नाही नारायण.
तुका म्हणे भोग गेला निवाराया.
आता उठावेसे मना होत नाही नारायण.
हो करुणी आरती चक्रपाणी गोपाळी.
आज पुरविला नवस धन्य काढा दिवस.
पहा पहा
आरती करा आरती.
तुम्ही माळा.
आज पुरविला नवस धन्य काढा दिवस.
तुका माये लाडी उभा सानिध जवळी.
आज नवस धन्य काढा योगे 28 विटेवरी
योगे 28. उभा. पुंडलिका भेटे परब्रह्माले गा.
खाली बसा, कोणी उठायचं नाही.
जय देव जय जय देव जय पांडुरंगा रखुमाई वल्लभा.
हे तर चक्राचक्री.